Live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज.
नमस्कार, मी भागवत सदाशिवराव इगारे, राहणार मानकेश्वर, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. मी एक रेशीम शेतकरी असून रेशीममध्ये मला दोन हजार तेवीसमध्ये महाराष्ट्र शासनाचा रेशीम रत्न पुरस्कार भेटलेला आहे. या रेशीम शेतीतून मी माझी आर्थिक परिस्थिती खूप चांगल्या प्रकारे कमी वेळामध्ये चांगली बनवू शकलो. शेतकऱ्यांनी रेशीम शेतीकडे वळावं असं मी स्वतः वैयक्तिकरित्या आव्हान करतो. याच्यामधून शेतकरी आपली आर्थिक परिस्थिती सुधारू शकतो आणि चांगल्या प्रकारे आपलं जीवन व्यतीत करू शकतो. रेशीम शेतकरीचे एवढे फायदे आहेत की कमी वेळामध्ये उत्पन्न आपल्याला भेटू शकतं. अठ्ठावीस दिवसाच्या याच्यामधून जसं आपण पगारी काम करतो त्या पगारी कामासारखंच आपल्याला रेशीम शेतीमधून महिन्याच्या महिन्याला आपल्याला उत्पन्न मिळतं. तर याची संपूर्ण माहिती महाराष्ट्र शासनाचे वेगवेगळ्या योजना, त्याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाची मनरेगामधली योजना असेल, सिल्क समग्र टू योजना असेल किंवा वर्ल्ड बँक फंडिंग करते ज्याला आपण पोखरा म्हणतो टू पॉईंट झिरो, या योजनेअंतर्गत आपल्याला शेतकऱ्यांना याचा लाभ भेटतो. वेगवेगळ्या योजनेमधून शेतकऱ्यांना पर एकरी साडेचार लाख, दुसरं तीन लाख पासष्ट हजार आणि पोखरामधून तीन लाख पंचवीस हजारापर्यंत आपल्याला अनुदान एक पर एकरी शेतकऱ्यांना भेटत असतं. याचबरोबर आजचे जर आपण रेशीमचे जर रेट पाहिले धाग्याचे, तर आज बेंगलोरचा जर रेट पाहिला, जे आशिया खंडातलं सर्वात मोठं मार्केट आहे, तो एका क्विंटलला नव्याण्णव हजार रुपयापर्यंतचा आजचा रेट आहे. तर हा रेट प्रत्येक शेतकरी एका एकरामधून वार्षिक उत्पन्न तो तीन साडेतीन चार लाखापर्यंत घेऊ शकतो, ज्याच्या त्याच्या कौशल्यानुसार, पण दोन अडीच लाखाच्या कमी येणार नाही.
या रेश
रेशीम उद्योगाकडे ज्यावेळेस आमचे मोठे बंधू ॲक्च्युली रेशीम शेती करायचे, मी हा एक प्रायव्हेटला शिक्षक म्हणून जॉब करायचो. कोरोना काळामध्ये मी गावाकडे गेल्याच्या नंतर या गोष्टीची मला पूर्ण माहिती भेटली आणि तेव्हा लक्षात आलं की हा कमी वेळामध्ये जास्त पैसा देणारा व्यवसाय आहे. आणि तो दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून मी ज्या ठिकाणी माझी एक एकरची लागवड होती त्या ठिकाणी मी माझं सायकल तयार केली. म्हणजे प्रत्येक महिन्याला मला बॅच भेटली पाहिजे, प्रत्येक महिन्याला मला उत्पन्न भेटलं पाहिजे. आणि दोन तीन वर्षामध्ये मी या रेशीम शेतीमधून भरपूर पैसा कमवला आणि माझे आर्थिक पाठबळ वाढवलं. याच्यामध्ये मी माझी जो जॉब करायचो त्यालाही मी रिझाईन केलं, कारण मला इकडे भरपूर पैसा येऊ लागला. मी शेतकऱ्यांना एवढंच आव्हान करेल की बाबा रेशीम शेती ही फायद्याची आहे. रेशीम शेतीमधून कमी वेळामधून जास्त उत्पन्न मिळू शकतं आणि खास करून जे सुशिक्षित तरुण आहेत, जे पंधरा वीस हजार रुपयाच्या कामावरती कुठेतरी बाहेर गेलेले आहेत, तर तुम्ही या ठिकाणी जर रेशीम शेती जर केली तर तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्त उत्पन्न आणि घरी राहून आपल्या आईवडिलांचं संगोपन करण्याचा जो आनंद तुम्हाला भेटेल, आईवडिलांचं प्रेम तुम्हाला मिळेल, तुम्हाला मिळेल, तुमच्या बायकोला मिळेल, मुलांना मिळेल आणि विशेष म्हणजे आपली आर्थिक परिस्थिती सुधारणार आहे. आपण जर एखाद्या मेट्रो सिटीमध्ये जाऊन जर आपल्या परिवारापासून दूर राहून जर आपण पैसे कमवत असेल तर त्याला अर्थ नाही. रेशीम शेती करून संपूर्ण परिवार सोबत ठेवून आनंद जो आहे तो कुठे आपण भेटणार नाही कितीही पैसे दिले.
नोकरी जसं महिन्याला नाही पग
हा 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 रेशीम उद्योग करता करता तुम्ही दूध उत्पादनाचा उद्योग केला, तर याच्याबद्दल काही थोडीशी माहिती.
हा दुधा दुध रेशीमसोबत आम्ही तीन चार दोन दोन, त्याच्यामुळं काय झालं की आम्हाला रेशीमचा हा महिन्याला पैसा येतोय, पण दुधातून दररोजच्या दररोज दोन दोन हजार रुपये रोज आमच्या घरात चालू झालेला आहे या रेशीम अभियानामुळं. कारण ते अनुदान भेटलं, सिल्क मिल्कमध्ये इंडिया बँकेकडून सात सात लाख रुपये लोन भेटलं, त्याच्यातून गाई म्हशी खरेदी केल्या आणि त्याच्यामधून दररोज दोन हजार म्हणजे महिन्याला साठ हजार रुपये आमच्या घरात यायला लागले. नोकरी लागल्यासारखंच झालं समजा शेतकऱ्याला.
म्हणजे आपण धन्यवाद.
समाधानी आहोत. ओके.